सगळ्या मैत्रिणींना शुभ सकाळ. मस्त दारात रांगोळी काढले, पण तुम्हाला दिसत नाही, पांढरी फरशी आणि पांढरी रांगोळी. चला जाऊ द्या. मी आता मेथीची भाजी बनवते. त्याच्यासाठी कढई मस्त गरम करायला ठेवले. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकले. तुम्ही कुठलंही तेल टाकू शकता. तेल टाकण्याची काही पद्धत असं नाही आहे, तुम्ही कुठलेही टाकू शकता. पण मेथीची भाजी ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लसूण नखलून टाकायचं, म्हणजे लसूण सोलायचा आणि हातानेच बारीक करायचा आणि टाकून द्यायचा. भरपूर एका जुडीसाठी किमान 5 ते 6 पाकळ्या लसूण तुम्ही जर नकलून टाकला तर मेथीच्या भाजीला अप्रतिम चव येते. मस्त लसूण जरा तळला, जरा तळू द्यायचा, लालसर झाला की मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची तुम्ही जर बारीक केली असेल तर ती टाका, नसेल तर मेथीची भाजी टाका. मस्त ज्यावेळेला तुम्ही मिरची भाजता त्यावेळेला ते भाजल्यावर मेथी टाका आणि मेथी टाकल्यानंतर तुम्हाला हवी असेल मटकीची डाळ टाका, नसेल मटकीची डाळ तर तुरीची डाळ टाका आणि मस्त ते एकत्र करा. त्याच्यामध्ये शेंगाचं कूट टाका, त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाका आणि ते सगळं हलवून चवीनुसार मीठ टाका. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आणि ज्यावेळेला तुम्ही एक वाफ याची दणकून काढता त्यावेळेला एवढी सुंदर मेथीची भाजी लागते. आणि या मेथीच्या भाजीबरोबर चपातीपेक्षा भाकरी खूप सुंदर लागते. ज्यावेळेला तुम्ही अशी भाजी करून खाल. आणि शेंगाचं कूट विसरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेंगाचं कूट भरपूर वापरायचं आणि भरपूर शेंगाचं कूट वापरल्याशिवाय मेथीची भाजी काही छान लागणार नाही. सुंदर अशी मेथीची भाजी तुम्हाला भाकरीबरोबर, गरम भाकरीबरोबर, शिळी भाकरी असली तरी सुंदर लागते, पण मेथीची भाजी आणि भाकरी हे कॉम्बिनेशनच खूप सुंदर लागतं. तुम्ही करून बघा, खा आणि तुमची मेथीची भाजी कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. एकच आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर झाकून ठेवायचं आणि थोडीशी पाणी पूर्ण सुकू द्यायचं आणि पाणी सुकलेली मेथीची भाजी खायची. खूप सुंदर चव येते. ज्यावेळेला तुम्ही अशी करून बघाल त्यावेळेला तुम्हाला खातच राहावीशी वाटेल. अशी सुंदर अशी मेथीची भाजी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी सुंदर अशी मेथीची भाजी तुम्हाला मस्त अशी भाकरीबरोबर खायला खूप छान लागेल. अशाच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तुम्ही नक्की पहा. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये ज्या होतात त्याही मी तुम्हाला सांगत जाईन. पाहत राहा माझी लाईफ. नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.